ब्रेकिंग बातमी, ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर असल्याचं समजतंय. अनिल परब यांना पहिल्या फेरीत 65% मतदान झाल्याची माहिती समोर येते. तर भाजपचे किरण शेलार यांना 35% मतदान घेत पिछाडीवर असल्याचं समजतंय. आणखी दोन फेऱ्यांचा कल येणं अजूनही बाकी आहे. मात्र अनिल परब आघाडीच्या दिशेने त्यांची घोडदौड सुरू आहे. तर अनिल परब पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. तर vidhanparishad आणि पदवीधर मतदारसंघासाठीच्या मतमोजणीला आज सकाळी 8:30 वाजता सुरुवात झाली होती आणि mumbai पदवीधरचे उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यामध्ये अटीतटीचा सामना होतोय. तर कोकण पदवीधरमध्ये सुद्धा भाजपचे निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यामध्ये थेट लढत होतीये आणि याचे सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत आहे. सध्याची महत्त्वाची अपडेट, ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर असलेले पाहायला मिळत आहेत. तर mumbai पदवीधरमधून ही आपण जी निवडणूक पाहतोय त्यामध्ये मतमोजणी सकाळी सुरू झाली आणि उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यामध्ये ही लढत होतीये आणि त्यातच अनिल परब यांना पहिल्या फेरीमध्ये 65% मतदान झाल्याचं समोर येत आहे. भाजपचे किरण शेलार यांना 35% मतदान झालेलं आहे, त्यामुळे ते पिछाडीवर दिसत आहेत. ठाकरेंच्या सेनेचे अनिल परब पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.